khanaval या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
तर आज आपण बनवणार आहोत नारळाचे पेढे. अशा साध्या सोप्या स्वादिष्ट रेसिपीसाठी khanaval चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली तर लाईक पण करा. तर झटकीपट सुक्या नारळाचे पेढे बनवण्यासाठी आपण दोन वाट्या दुधाची पावडर घेऊ. दुधाची पावडर आता सहज बाजारामध्ये मिळते, कुठल्याही कंपनीची घेतली तरी ती मस्तच लागते. आणि एक वाटी आहे ना आपल्याला सुकं खोबरं आहे ना त्याचा किस घ्यायचा आहे. तर त्या सुक्या खोबऱ्याचे वरचा जो भाग आहे काळपट तो काढून टाकायचा आणि मधलाच जो पांढरा भाग आहे ना तोच असा बारीक वाटून घ्यायचा. आणि अर्धी वाटी साखर घेतली मिक्सरमध्ये बारीक करून. तर साखर नेहमी आपल्या आवडीप्रमाणेच घालायची, आपण घरीच मिठाई करत आहोत म्हणून आपल्याच आवडीप्रमाणे साखर कमी जास्त घेऊ शकता. तर हे सगळं असं छानपैकी मिक्स करून घेऊ. हे मिश्रण मस्त असं मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये ना दूध घालून थोडं थोडं दूध घालून आपल्याला हे मळून घ्यायचंय. तर दुधाला ना गरम करून मी थंड करून घेतले आणि मग नंतर मळायचं. गरम दूध नाही घालायचं, जेवढं लागेल तसंच दूध घालायचं. आपल्याला ह्या मिश्रणाचा गोळा करायचा आहे. अगदी झटकीपट हे पेढे होतात आणि खूप छान लागतात. तर बघा हे मस्तपैकी गोळा झाला, लगेच होतं. बघ असंच पीठ हे मिश्रण ना असंच मळून घ्यायचं, जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट नाही. तर आता या पेढ्यांवर लावण्यासाठी मी बदामाच्या काचऱ्या केल्यात, थोडासा असा बारीक चुरा. आता ह्या गोळ्यामधला एक छोटासा गोळा काढून घेऊ आणि मधून थोडंसं प्रेस करू वरती आणि याच्यावर हे बदामाचे छोटे छोटे काप घालू, म्हणजे मस्त दिसतो पेढा. तर बदामाच्या कापाऐवजी ना तुम्ही पिस्ताचे पण घातले ना ते पण खूप सुंदर दिसतात. बघा छान दिसतंय ना पेढा. तर अशाच प्रकारे आपण सगळे पेढे करून घेऊ, खूप मस्त दिसतात. तर असेच पेढे आपण झटकीपट अगदी दहा मिनिटात हे पेढे होतात आणि खायला खूप टेस्टी लागतात. तर असेच आता मस्तपैकी आपले हे झटकीपट नारळी पेढे, नारळी पौर्णिमा निमित्त मस्तपैकी नारळाचे पेढे झालेले आहेत आणि खाण्यासाठी तयार आहेत. तर कशी वाटली ही आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.